चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज ठरतंय दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी वरदान. विविध प्रकारचे गुणवत्तापूर्ण पशु आहार, यामध्ये वालीस, मिक्स खाद्य आणि शेतकऱ्यांची पहिली पसंती असणारं जनावरांच्या दूध वाढीसाठी चैतन्य ॲग्रोचा नॅचरल मका भरडा. या खाद्याचे फायदे: पोषणाची गरज आणि झीज भरून निघण्यास मदत, दूध उत्पादनात वाढ आणि सातत्य राखण्यास मदत, गाभण काळातील आजारांची जोखीम कमी करण्यासाठी मदत, आवश्यक पौष्टिक गुणधर्म आणि आरोग्य सुदृढ ठेवण्यास मदत. ठिकाण चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज, साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. प्रोप्रायटर सतीश खेमनर, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठावीस वीस बावन्न.
देशाचे आणि महाराष्ट्राचे खऱ्या अर्थानं पालक म्हणूया, राजे म्हणूया, जनतेच्या मनातील आणि ज्यांना ज्यांना साहेबांचं नाव घेतल्याशिवाय झोप येत नाही, विरोधी पक्षांच्या मनामध्ये सतत सलत असलेले आणि खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचे भाग्यविधाते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, या अकोल्याच्या भूमीमध्ये मी त्यांचं अत्यंत मनापासून या ठिकाणी प्रथमतः स्वागत करतो. आणि खऱ्या अर्थानं या देशामध्ये इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडी जी कुणामुळे निर्माण झाली असेल तर ती आदरणीय पवार साहेबांमुळे झालेली आहे, हे आपण लक्षात ठेवूया. आणि या इंडिया आघाडीला आणि या महाविकास आघाडीला भविष्यामध्ये आपण समर्थन देऊया टाळ्याच्या गजरामध्ये, अशी मी सर्वांना विनंती या निमित्ताने करतो. मित्रांनो, देश एका वेगळ्या वळणावर आहे. परिवर्तनाची लढाई या तालुक्यात खऱ्या अर्थानं करायला तयार आहे, त्यांनी सिद्ध केलेला आहे. भविष्यामध्ये अनेक आव्हानं, अनेक प्रश्न या देशामध्ये निर्माण झालेले आहेत. खऱ्या अर्थानं या देशाला तारक ठरणार फक्त इंडिया आघाडी ठरू शकणार आहे आणि राज्याच्या विकासाला खऱ्या अर्थानं महाविकास आघाडी तारक ठरणार आहे, हे सर्वांच्या मनामनामध्ये राहू द्या. खरं म्हणजे येणारं सरकार फार थोड्या गोष्टीवरून गेलं. खरं म्हणजे एकोणऐंशी खासदार एक हजार मताच्या आतले आहेत. याचा जर विचार केला तर देशामध्ये तमाम जनतेच्या आणि मतदारांच्या मनामध्ये एकच इच्छा होती की इंडिया आघाडीचं सरकार आलं पाहिजे. दुर्दैवानं झालं नाही, परंतु पवार साहेबांना इथे मी विनंती करेल आपल्या सर्वांच्या वतीनं, ते पुन्हा हे सरकार काही काळात आणू शकतील, ते यावं अशी देखील अगस्त्य ऋषीच्या चरणी प्रार्थना ठेवतो. मित्रांनो, आपण सर्वांनी आपला माणूस आपल्यासाठी म्हणून मला या लोकसभेमध्ये निवडून दिलं. खऱ्या अर्थानं मला निवडून देण्याच्या यशाचे खरे मानकरी तुम्ही सर्व आहात, अकोल्याचे सर्व सुपुत्र आहात. ज्या मातीत मी जन्माला आलो त्या मातीचं ऋण मी आयुष्यभर तर विसरणार नाही, शेवटच्या श्वासापर्यंत आपली सेवा करत राहील, हा शब्द मी या ठिकाणी देतो.
मित्रांनो, या ठिकाणी झालेला विजय हा माझा नसून हा आपल्या तमाम या तालुक्यातील जनतेचा आहे, संगमनेर तालुक्यातील जनतेचा आहे, या मतदारसंघातील जनतेचा आहे. हा निर्णय, हा विजय मी आपल्या चरणी अर्पण करतो आणि सतत आपल्या चरणावर माथा ठेवून सांगतो की सतत सतत माझ्याकडनं आपली सर्वांची सेवा घडो. खरं म्हणजे आदरणीय साहेबांच्या बाबतीत किती बोलावं सांगावं, वेळ खूप झालेला आहे. साहेबांना पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे, दीड वाजता त्यांना निघायचं आहे. परंतु या ठिकाणी मी दोनच तीनच गोष्टींचा या ठिकाणी उहापोह करणार आहे. खरं म्हणजे आदरणीय स्वर्गीय अशोकराव भांगरे यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. मी या निमित्तानं प्रथम त्यांना अभिवादन करतो. कुटुंबातील सुनीताताई असेल, अमित असेल, दिलीप भांगरे असतील, या कुटुंबाला देखील मनापासून शुभेच्छा देतो. पाऊस आलेला येतोय, पाऊस एवढा येणार नाही, आपण कृपा करून साहेबांचं भाषण ऐकायचं असल्यामुळे थांबून राहावं अशी विनंती करतो. खरं म्हणजे या ठिकाणी शेतकरी मेळावा आहे, या शेतीच्या संबंधानं खऱ्या अर्थाने या व्यासपीठावर चर्चा व्हायला पाहिजे. अनेक अनेक वक्त्यांनी या ठिकाणी चर्चा केलेली आहे.
चालू तर करतो,
पुढे मा पुढे बसलेले आहे त्याचं भान ठेवा मागच्या आणि येणाऱ्याने.
गडबड करू नका, सावकाश फक्त पुढे खुर्ची घ्या आणि जागेवरतीच थांबा. तिथे थोडंसं इकडे उभे असणारे आपल्या सगळ्यांना विनंती, इकडे जागा आहे बसण्यासाठी, इकडे या ना, इथे या मंडपामध्ये जागा आहे.
आणि म्हणून या तालुक्यामध्ये जे काही खरे प्रश्न प्रलंबित आहेत याची जाणीव आणि माहिती साहेबांना देखील आहे. परंतु मी अपेक्षा या ठिकाणी करेल या भागाचा प्रतिनिधी म्हणून साहेबांच्या कानावर या काही गोष्टी घालण्याची गरज आहे. खरं म्हणजे या ठिकाणी पाट पाण्याचे जे विषय आहेत, दोन हजार पाचचा जो आठ टी एम सी पाणी या भागातलं जायकवाडीला नेलं जात आहे, मध्ये दिलेलं आठ टी एम सी पाणी रस्त्यातच चार टी एम सी पाणी वाहून गेलं आणि जे चार टी एम सी पाणी तिथं शिल्लक राहिलं त्या पाण्याचा उपयोग त्या सरकारला त्या ठिकाणच्या लोकांना करता आला नाही.
आता सोडत्यात,
या भागातील प्रवरा खोरं, मुळा खोरं आणि गोदावरी खोरं
साहेबांनी सांगितलं ना, साहेब सांगतात.
साहेबांनी सांगितलंय, साहेबांनी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, साहेबांनी सांगितलंय बसायला जागा द्या.
या ठिकाणी या पाण्याच्या प्रश्नासंबंधाने देखील
समोर बसा, इथे एकदम समोर नका बसू.
विचार व्हावा. जास्तीत जास्त पाणी या भागाला मिळालं पाहिजे, या दृष्टीनं देखील झालं पाहिजे. पर्यटनाच्या दृष्टीनं हा तालुका अत्यंत समर्पक असा तालुका आहे.
खाली बसा तुम्ही, खाली बसा ना, मांडी घालून खाली बसा. नाही नाही बसले बसले.
महाराष्ट्राचं प्रति काश्मीर म्हणून या तालुक्याचा उल्लेख होऊ शकतो.
वाकचौरे साहेब एक वाकचौरे साहेब एकच मिनिटं प्लीज. आता बाकीचे जे लोक येतात त्यांनी येऊ नका आणि लगेच आहे त्या जागेवर बसून घ्या प्लीज. सगळ्यांना विनंती आहे त्या जागेवर.
आणि म्हणून या पाटपाण्याच्या स्रोताच्या संबंधानं देखील पुनर्विचार होण्याची गरज आहे. वाहून जाणारं पाणी, अनेक टी एम सी पाणी उपलब्ध होणार आहे.
ऐका ना, इथे वायर चालू आहे लाईटच्या, तुम्ही तिथे नका ना बसू, थोडंसं पाठी बाजूला असेल ना.
शासन त्यावर कारवाई करत आहे, परंतु हे पाणी मराठवाड्याला न्यायचा जो काही विचार आहे, तुम्ही जरूर मराठवाड्याला न्या, परंतु ते पाणी आमच्या भागाला मिळालं पाहिजे.
असू दे.
कृपा करून सर्वांनी शांत बसा.
या ना बिनधास्त, जा तिकडं, पुढून जा, पुढून जा, धरा. अहो जा तुम्ही, आवरा मग.
खरं म्हणजे या ठिकाणी असे अनेक प्रश्न आहेत. आदिवासी पट्ट्यामध्ये खऱ्या अर्थानं बेरोजगारांचा असलेला प्रश्न असेल, रस्ते महामार्गाचा प्रश्न असेल, अनेक विषय आहेत. भविष्यात हे विषय आपल्याला मांडायचेच आहेत, सोडवायचेच आहेत. आदरणीय पवार साहेब आपल्याबरोबर असणारच आहेत आणि निश्चितपणाने या प्रश्नाची तड आपण सर्वजण लावल्याशिवाय राहणार नाही असं मी या ठिकाणी सांगतो. आपल्या सर्वांना या निमित्तानं खरं म्हणजे शेतकरी मेळाव्यामध्ये सर्व या चर्चेचा उहापोह सुरुवातीपासून व्हायला पाहिजे होता, दुर्दैवानं तो झाला नाही, परंतु पवार साहेब या निमित्तानं निश्चितपणानं आपल्याला मार्गदर्शन करील. माझा वेळ मी आदरणीय पवार साहेबांसाठी देतो, त्यांना पुढे जायचं असल्यामुळे मी थांबतो. सर्वांना शुभेच्छा देतो.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.